राजधानी ठाणे न्यूज मध्ये सर्वांचे स्वागत आज शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी खारकराळी येथील ठाणे पोलीस शाळेत जवळपास शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आला ॲडव्हान्स फी भरण्याची शेवटची तारीख बारा जून आहे तरी मुलांच्या मानसिकतेचा विचार न करता शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आला यावेळी निराश पालकांनी मदतीसाठी पूर्वेश सरनाईक यांच्यासोबत संपर्क साधला असता पूर्वेश सरनाईक यांनी पोलीस शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या पालकांशी संवाद साधला मॅडम नाव सांगा ना मी वैभवी बांदेकर माझा दोन दोन पोरं इकडे शिकतात आहे नववीला आणि सहावीला सो आज दहा तारीख पहिला दिवस आहे तर मुलांना माझ्या बाहेर काढलं त्या लोकांनी आणि फोन केला मुलांना येऊन घेऊन जावा तुम्ही फीस भरला नाही पण ह्यांच्या ॲपवर ड्यू डेट आहे बारा तारीख सो त्यांनी आज मुलांना घेऊन जायला सांगितलं एकदमच बाहेर क्लासमध्ये बसवलंच नाही काय मागणी केली आ... काय मी मागणी काय नाही केली मी फक्त विचारलं बारा तारीख झाल्याशिवाय कशाला तुम्ही बाहेर काढू शकता तेवढंच आणि काय नाही मी फील आता मुलांना घेतलं काय आयडिया नाही आहे आम्ही व्हिडिओ काढतात म्हणून वरती घेतलं त्यांनी त्यांना बाहेर बसवलेलं ग्राउंडवर ठाणे पोलीस स्कूल जे आहेत त्या ठिकाणी एकूण एकशे बारा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश हे नाकारलं होतं आज या शाळेच्या ज्या प्रिन्सिपल आहेत अलेक्झांडर विक्टेस असं त्यांचं नाव आहे त्यांच्याशी ना आम्ही चर्चा केली की या एकशे बारा विद्यार्थ्यांना आपण कशासाठी बाहेर बसवलं होतं तर त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या विद्यार्थ्यांनी त्यांची फी भरली नव्हती त्यामुळे आज त्यांना आम्ही बाहेर बसवलेलं आहे तर मी त्यांना विचारलं की तुमच्या तेंग शाळेच्या ज्या ॲपमध्ये या ॲप मध्ये आपण पाहू शकता ड्यू डेट ही बारा जून दाखवलेली आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की जरी बारा तारीख असेल तरी आजपासूनच आम्ही ही कारवाई सुरू केलेली आहे मी कुठेतरी विद्यार्थ्यांना ह्या फीच्या माध्यमातून त्रास देण्याचं जे काम आज या शाळेच्या आणि त्यांच्या मॅनेजमेंटने केलेलं आहे त्याचा पूर्णपणे विरोध करत आहे युवा सेनेच्या आज आपल्या सगळ्या मीडियाच्या मी मीडियाचे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे व्हिडिओ काढले त्या व्हिडिओमुळे आज खरंतर या एकशे बारा विद्यार्थ्यांना प्रवेश तरी मिळालेला आहे मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज या एकशे बारा विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही यासाठी युवासेना या ठिकाणी आलेली आहे आमचे या विभागाचे स्थानिक शाखाप्रमुख निखिल बुडजडे असतील युवासेनेचे माझ्या सदस्य सदस्याचे प्रतिनिधी नितीन लांडगे असतील जितेश गुप्ता निखिल वाळगे सर्व आमची जी टीम आहे ते या ठिकाणी त्यांनी तातडीने या ठिकाणी आलेले आहे आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं आज या मॅनेजमेंटनी विद्यार्थ्यांबरोबर जे काई है। काही केलेलं आहे त्या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो आणि येणाऱ्या काही तासांमध्ये आमचं एकच वि विनंती असणारे सन्माननीय शिक्षण मंत्र्यांना की ज्या ॲलेक्झांडर विक्ट्रीस ही जी प्रिन्सिपल आहे ही प्रिन्सिपल अतिशय उद्धट बोलणारी बाई आहे विद्यार्थ्यांना जर उद्याला मानसिक त्रास झाला तर ती म्हणते तो त्यांचा विषय आहे त्यात आमचं काही घेणं देणं नाही आहे मी आलेले एवढं सर काही पत्रकार भेटायला गेलो होतो एवढंच सांगितलेलं आहे की जर कुठल्या एका विद्यार्थ्यांनी उद्याला काही जर केलं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल तर ती म्हणते ठीक आहे जे कर ज्याला जे करायचं त्यांनी ते करावं असं तिची ही उद्धट भाषा होती मी सन्माननीय दीपक केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री म्हणून मी त्यांना लगेच एक निवेदन देणार आहे आणि या प्रिन्सिपलला ताबडतोब ह्या पदावरनं ते मुक्त करतील त्यांना सस्पेंड करतील ह्यासाठी मी पूर्णपणे मागणी करणार आहे जोपर्यंत त्या बाईची सस्पेन्शन होत नाही तोपर्यंत युवासेना गप्प बसणार नाही